नमस्कार, Agri Koli Duniya या चॅनलमध्ये तुमचा जाम जाम स्वागत आहे. मागचा जो व्हिडिओ होता गणपती स्पेशल, या व्हिडिओला तुम्ही जाम भारी रिस्पॉन्स दिला. इंस्टाग्रामला तर बघायलाच नको, पन्नास हजार व्ह्यू, एक लाख व्ह्यू, दोन लाख व्ह्यू असं व्ह्यू यायला लागलं. त्यासाठी माझ्या Agri Koli बांधवांचा सगळ्यांचा जाम जाम धन्यवाद. दादूस, आपण बघताव आज जगान काय चाललंय. जगान चाललंय पुरुषप्रधान संस्कृती. पुरुषप्रधान संस्कृती म्हणजे काय हो? पुरुषप्रधान संस्कृती म्हणजे पुरुषांना असलेली डिसिजन मेकिंगची पॉवर, पुरुषांकडे असलेला व्यवहार, जे काय मान आहे, जो काय व्यवहार आहे तो सगळा पुरुषांकडं. मग स्त्रियांकडं काय? काहीच नाही. स्त्रियांना फक्त मूल ना चूल आवराच. अरे मूल झाला तरी ते पोऱ्याला नाव जातं बापाचा, म्हणजे पुरुषाचा. मग स्त्रियाचा काय? म्हणून स्त्रिया आजकाल फेमिनिझमच्या नावाखाली आपला हक्क मागायला तयार झाल्या. फेमिनिझम म्हणजे काय? म्हणजे स्त्रियांना असं वाटतं की आम्हाला सुद्धा तोच मान सन्मान भेटला पाहिजे, आमच्या पोराला सुद्धा माझा नाव लागला पाहिजे, म्हणजे अहसचा नाव लागला पाहिजे, आमच्या हातांसुद्धा व्यवहार आले पाहिजे, आम्हाला सुद्धा तेवढाच हक्क भेटला पाहिजे. याला फेमिनिझम म्हणतात. ना आजचा विषय सुद्धा तसाच आहे. आजचा दिवस काय तर नवरात्रीचा पहिला दिवस. दादूस, आपली हिंदू संस्कृती काय ह? हिंदू संस्कृती आहे मातृसत्ताक, म्हणजे आपण स्त्रीला पुजताव ना, त्यान बी आपली Agri Koli संस्कृती आहे ती स्त्रीला पूजणारी संस्कृती आहे. जसं काय Ekvira देवी, जीवदानी देवी, मुंब्रा देवी, वज्रेश्वरी माता, तिसाई, मुंबादेवी, खरवली देवी, जरीमरी माता, डहाणूची महालक्ष्मी, केलंबा देवी, शीतला देवी, अशा कितीतरी देवींची नावं आहेत. आपण जास्त करून देवींना पुजताव, ही आपली संस्कृती आहे. आपण बघत असाल तर Agri Koli गावांमध्ये ना आपण बोलतो की वेशी माता असतं, म्हणजे प्रत्येक गावाची एक वेशी माता असतं, ती ते गावाला संरक्षण करतं. कुठं असं ऐकले का वेशी माताची जागा वेशी देवता आहे? असल, कमी असल. वेशी माता म्हणजे काय? तर आपल्या गावकीची जी वेशी आहे तिचा संरक्षण करणारी देवी म्हणजे वेशी माता. तशीच गावदेवी असतं. तर आपली संस्कृतीचा का आपण देवीला म्हणजे स्त्रीला आपण पुजताव ना, आपण पण आपल्या Agri Koli समाजात स्त्रीला जास्त मान देताव. आपलं लग्न कार्य असो का काही पण असो, आपल्याकडे स्त्रीला जास्त मान दिलं जातं. आता याच बघा ना का आपले लग्नांचे कार्यान भटजी ना आला तरी चालेल, पण आम्हाला धवलरीण पहिले पाहिजे.
पोकाचा कार्यक्रम असो, हळद लावाचा कार्यक्रम असो, का काही बी असो, या तीन दिवसांत जी आपल्या घरांच्या बाया आहेत, आपल्या स्त्रिया आहेत, ते पुढं असतात, जेंट्स असतात जेवण बनवायला. ही आपली संस्कृती आहे. आपण बघताव लगीन असो, नवीन सुनबाई आलेली असो, ना तर मग डोहाले जेवण असो, कुठला बी कार्यक्रम असो, ओटी भराच्या टायमान ते बाईला आवऱ्या साऱ्या पडलेल्या असताना, म्हणजे तुम्ही विचार करा का आपली संस्कृती आपण स्त्रियांना कवरा मानपान देताव. पोर झाली तर आपण बर्फी आणताव. पहिलेचे कालान पेऱ्यापेक्षा महाग होती बर्फी, पोरीला जास्त सन्मान होता. आपण बर्फीच का वाटताव? कारण तो आनंद जो ना तो जाम मोठा, पोऱ्यापेक्षा पोर झाली यो आनंद जाम मोठा. इतर समाजासारखा आपला Agri Koli समाज हुंडा घेत नाही. अरे हुंडा घ्यायचा तर सोडून द्या, आपल्या Agri Koli समाज येणारे सुनसला सोन्याचे दागिन्यान सजून आणतात. ही आपल्या आगरी कोल्यांसाठी जाम अभिमानाची गोष्ट आहे. आता आपण feminism बोललो. फेमिनिझम म्हणजे काय, तर फक्त पूजा करून फेमिनिझम नाही होत, त्याच्यासाठी बिझनेसमध्ये ना बाकीच्या क्षेत्रांत बी समान वागणूक भेटली पाहिजे. आपल्या Agri Koli बाया मच्छीचा व्यवसाय जाम पहिलेपासून करतात. आपला जुना धंदा आहे तो, रातचे जायचा ना सकाळचे उजाडल्यावर यायचा. ह्यो काय काही खायचा काम नाही. आणि त्यान पण ती एकटी बाई, तुम्ही विचार करा त्याच्यासाठी किती हिंमत लागतं, त्याच्यासाठी घरचा कवरा सपोर्ट लागतं. आज तो सपोर्ट Agri Koli माणूस आपल्या बायांना दिलेला आहे. ती मच्छीवाली बाई असो की दुसरा कोणता व्यवसाय करणारी बाई असो, आज स्वतःच्या जीवावर तिने घर चालवलंय, पोरांची लग्न केल्यान, दागिनं बनवल्यान. अजून काय पाहिजे आजच्या स्त्रीला? हे शिकायला पाहिजे आमच्या Agri Koli बायांकडच्या. ना अजून आम्ही बोलताव का आजच्या स्त्रिया या कमजोर आहेत. अरे Agri Koli बायांकडं बघा, फक्त मच्छी इकत नाही तर हातान कोयता बी असतं. गरज पडली तर कोयता वापरायची बी त्यांना माहिती आहे. सेल्फ डिफेन्सची जी सिस्टम आहे ना Agri Koli बायांकडून शिकायचा. कोणच्या बापासला घाबरत नाही, ही आमची Agri Koli बाय, वाघीण ती वाघीण. अरे बाय, आपली Agri Koli संस्कृती मातृसत्ताक आहे. आपले घर पोरीला पुजतान. बाय जरा नीट ऐक, नशीब लागतं भारतान जन्माला. कुठलं तरी पहिलेचं पुण्य असतील म्हणून तू हिंदू म्हणून जन्माला आलीस ना, Ekvira आईची कृपा आहे म्हणून तू Agri Koli वाघीण म्हणून जन्माला आलीस. तर माझ्या वाघिणीला एकच सांगायचं आहे, बाय तू Agri कोल्यांची वाघीण आहेस. कुठले कुत्रे लांडग्यांचे खोट्या बातांना बोलून त्यांना बली पडू नकोस. अरे तू Agri कोल्यांची वाघीण आहेस ना, वाघिणीला सांभाळायला कोणचा साधा काम नाही, ते वाघिणीला सांभाळायला सुद्धा वाघ लागतं. तर बाय विचार करून पुढच्या गोष्टी कर. आवरात तुला सांगावं असं वाटते, आपली Agri Koli संस्कृती मातृसत्ताक आहे.
पोरीने तो बाण ठेवला पाहिजे. ही आमच्या Agri Koli समाजाची सगळ्यांची एक विनंती आहे. तो आजचा यो कार्यक्रम आम्ही इथंच खपवत आहोत. नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी आई एकविरेकडे मागणं हेच आहे की आमचा Agri Koli समाज सर्व एकत्र यावा, सर्वांनी शिक्षण, व्यवसाय ना धंद्यान त्यांना प्रगती लागू दे, आवरी आई एकविरेकडं प्रार्थना आहे. तर तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. याचे पुढं व्यवसाय, शिक्षण असे वेगवेगळे क्षेत्रांना आम्ही व्हिडिओ बनवणार आहोत. तुमचा सपोर्ट असाच राहू दे. धन्यवाद. जय Agri Koli, जय Ekvira माता.